मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून विविध पदांसाठी मेगा भरती निघालेली आहे. या अंतर्गत 2423 जागेसाठी एकूणसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या अंतर्गत तुम्ही जर सायकल रिपेअरिंग असेल, कुक असेल, बार्बर असेल किंवा टेलिफोन ऑपरेटर असेल, अशा पद्धतीचे विविध पदांसाठी जे काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण SSCच्या माध्यमातून जी काही जाहिरात निघालेली आहे त्यासाठी ऑनलाईन फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची A to Z माहिती पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला जे आहे ते पहिले OTR registration करायचं आहे आणि नंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला जे काही फेस ऑथेंटिकेशन आहे ते फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. त्यानंतर तुमचा लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करायचे आहे आणि जे आहे ते अशा पद्धतीने तुमचं जे काही फॉर्म आहे ते पेमेंट केल्याच्या नंतर कंप्लीट होणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं OTR registration म्हणजेच वन टाईम रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं असेल त्यांनी हा पार्ट स्किप केला यामधला रजिस्ट्रेशनचा आणि डायरेक्ट फॉर्म कशा पद्धतीने भरायचा हे पाहिलं तरी चालेल. तुम्ही सुरुवातीचा पार्ट स्किप करू शकता. आणि ज्यांचं OTR registration राहिलं असेल अशा विद्यार्थ्यांना जे काही व्हिडिओ आहे ते A to Z स्टार्टिंगपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण पाहायचा आहे, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये कोणतीही माहिती फॉर्म भरताना अडचण येणार नाही. तर यासाठी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता Samarth online YouTube channel.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ही notification आहे. 2 जूनपासून फॉर्म सुरू झाले आहे. 23 जून शेवटची दिनांक आहे. त्यानंतर तुम्हाला 24 जूनपर्यंत जे काही पेमेंट आहे ते करायचं आहे. त्यानंतर 28 जून ते 30 जून 2025 या कालावधीमध्ये करेक्शन विंडो ओपन होईल आणि 24 जुलै ते 4 ऑगस्ट या कालावधीमध्ये जे काही एक्झाम आहे ते होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे नोटीस आहे, संपूर्ण नोटीस वाचून घ्यायची आहे. आणि आता तुम्हाला फॉर्म भरताना जी काही पोस्ट सिलेक्शन करावी लागेल रिजनमधली, तर आपलं वेस्टर्न रिजन येते म्हणून, वेस्ट रिजन येते म्हणून तुम्हाला या वेस्ट रिजनमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये 10वीच्या बेसवरती कोणते आहे, इथे जे काही पोस्टचं नाव, त्यानंतर रिजन, पोस्टचा कोड आणि जे काही लेवल आहे त्याच्यासाठी वय किती लागणार आहे ती संपूर्ण माहिती इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं की यामध्ये पोस्टचे नाव टेक्निकल अटेंडंट बार्बर आहे, टेक्निकल अटेंडंट कुक आहे, टेक्निकल अटेंडंट जे आहे ते इथे वेगवेगळ्या पोस्ट पाहू शकता. त्यानंतर टेक्निकल अटेंडंट सायकल रिपेअरिंग आहे. इथे विविध अशा पोस्ट पाहू शकता. ज्या पोस्टसाठी तुम्ही इलिजिबल आहात त्याच्या बाजूला जे काही इलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा आहे, त्यामध्ये मॅट्रिक्युलेशन 10th दाखवलेलं आहे, म्हणजे 10वीच्या बेसवरती तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर टेक्निकल अटेंडंट सायकल रिपेअरिंग झालं. त्यानंतर जे काही स्टाफ, इथे स्टाफ कार ड्रायव्हर आहे, ज्युनियर केमिस्ट आहे. त्यानंतर टेक्निकल ऑपरेटर, जे काही टेक्निकल ऑपरेटर आहे ड्रिलिंग. त्यानंतर टेलिकॉम असिस्टंट आहे. मग यामध्ये टेलिकॉम असिस्टंट जे आहे ते 12वीच्या बेसिसवरती आहे यामध्ये. त्यानंतर MTS म्हणजे नॉन टेक्निकल आहे, स्टाफ कार ड्रायव्हर आहे. MTS म्हणजे जे काही non technical multitasking staff non technical आहे, MTSची पोस्ट आहे. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ आहे, नॉन टेक्निकल मल्टीटास्किंग स्टाफमध्येच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहेत. टेक्निकल सुपरिटेंडंट वेविंग, त्यानंतर सायंटिफिक असिस्टंट आहे, त्यानंतर फर्टिलायझर इन्स्पेक्टर, टेक्निकल सुपरिटेंडंट, त्यानंतर रेफ्रिजरेशन मेकॅनिक, टेक्निकल असिस्टंटमध्ये पब्लिकेशनची पोस्ट आहे. अशा पद्धतीच्या विविध पोस्ट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये ज्या पोस्टसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या पोस्टच्या समोर जे काही कोड देण्यात आलेला आहे ते कोड तुम्हाला जे काही पोस्ट अप्लाय करताना लक्षात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जे काही पोस्ट आहे ते इथे अप्लाय करू शकता. त्या पोस्टसाठी जे काही फॉर्म आहे ते भरू शकता. अशा पद्धतीच्या विविध अशा पोस्ट दिलेल्या आहेत. तर 10वीच्या बेसवरती कोणकोणते आहे ते आधी तुम्हाला पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर 12वीच्या बेसिसवरती कोणते आहे ते पाहायचे आहे. ग्रॅज्युएशनच्या बेसिसवरती कोणते आहे ते पाहून घ्यायचे आहे आणि तुम्ही कोणत्यासाठी इलिजिबल आहात. इथे कुकचीसुद्धा पोस्ट आहे 10वीसाठी आणि ज्यासाठी तुम्ही इलिजिबल असाल त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 10वी 12वी ग्रॅज्युएशनच्या बेसिसवरती विविध अशा पोस्ट तुम्हाला दिसणार आहे. तसेच तुम्हाला इथे एक लिंक देईल मी जी काही डिस्क्रिप्शनमध्ये, इथे तुम्ही इथे सिलेक्ट एक्झामिनेशन सिलेक्ट केल्यानंतर जी काही 13 नंबरची notification सिलेक्ट करायचं आहे. रिजनमध्ये वेस्टर्न रिजन आहे आपलं महाराष्ट्र आणि गुजरातसाठी, मुंबईसाठी, गोवासाठी. ते तुम्हाला वेस्टर्न रिजन सिलेक्ट केल्यानंतर सर्च करायचं आहे. त्यानंतर पोस्ट कॅटेगरी कोड आहे. यामध्ये पोस्ट कॅटेगरी कोडमध्ये इथे कोड सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथे कोणता पोस्ट आहे, आता या ठिकाणी मी पोस्ट सिलेक्ट केला MTS non technical आहे. यामध्ये ॲक्शन, इथे ॲक्शनच्या खाली एक डोळ्यासारखं चिन्ह आहे, या चिन्हावरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या पोस्ट संदर्भात सर्व माहिती दिसणार आहे. या पोस्ट अंतर्गत तुम्हाला कोणकोणतं काम करावं लागेल, यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, तर यामध्ये मॅट्रिक्युलेशन आहे आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन आणि लेवल ऑफ एक्झामिनेशन. तर यामध्ये 10वी मागितलेलं आहे किंवा ITI मागितलेला आहे. त्यानंतर डिपार्टमेंटची डिटेल इथे येणार आहे. संपूर्ण इथे माहिती तुम्ही पाहू शकता, पे स्केल वगैरे, एज वगैरे. त्यानंतर सर्व माहिती वाचल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा. तर फॉर्म भरण्यासाठी होम पेजवरती यायचं आहे आणि तुम्हाला इथे आता जे काही तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला आता या वेबसाईटवरती इथे अप्लायवरती क्लिक करायचं आहे. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तर सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे.
त्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी लॉग इन ऑर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट आणि ॲडमिनचं दिसेल, आपल्याला कॅन्डिडेटवरतीच क्लिक करायचं आहे. आता इथे सर्व विद्यार्थी नवीन असणार आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन एकदाच करायचं आहे, त्यामुळे याला OTR म्हटलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्टर नाववरती क्लिक करायचं आहे. खाली इथे रेड कलरच्या ऑप्शनवरती तुम्हाला एकूण 4 स्टेपमध्ये हे रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. पहिला आहे पर्सनल डिटेल, दुसरा आहे पासवर्ड क्रिएशन, तिसरा आहे ॲडिशनल डिटेल आणि चौथा आहे डिक्लेरेशन. अशा पद्धतीचे विविध स्टेप आपण आता इथे कंप्लीट करूया. त्यासाठी कंटिन्यू खाली ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचं तुम्हाला आता इथे पर्सनल डिटेल भरायची आहे. पर्सनल डिटेलमध्ये सुरुवातीला जे काही वन टाईम रजिस्ट्रेशन आहे, पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला do you have a Aadhaar card इथे यस करायचं आहे. आधार कार्ड यस केल्यानंतर तुम्हाला जो काही 12 अंकी आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय आधार नंबरवरती जे काही क्लिक करून पुन्हा आधार नंबर टाका. त्यानंतर सेकंड नंबरच्या पॉईंटमध्ये type of identification card, type of identification कार्डमध्ये काहीच माहिती भरायचं काम नाही. डायरेक्ट तिसऱ्या नंबरला यायचं आहे. तिसऱ्या नंबरमध्ये तुम्हाला नाव लिहायचं आहे, जसं 10वीच्या मार्कशीटवरती आहे तसं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला आडनाव, त्यानंतर पहिलं नाव आणि त्यानंतर मिडल नेम अशा पद्धतीची पद्धत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीनेच लिहायचं आहे. सरनेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम, स्पेलिंग वगैरे व्यवस्थित इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय कॅन्डिडेट नेममध्ये तुम्हाला पुन्हा नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही महिला उमेदवार असाल, लग्न झालं असेल आणि तुमचं नाव बदललं असेल तर तुम्हाला यस करायचं आहे. आणि जे काही नवीन नाव लागलं असेल तुमचं सासरचं, ते तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे आणि नाव व्हेरीफाय करायचं आहे. जर नावात बदल नसेल, तुम्ही महिला उमेदवार नसाल तर नो करायचं आहे. जेंडरमध्ये तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय जेंडरमध्ये पुन्हा जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर 6 नंबरच्या पॉईंटमध्ये डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जशी 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा सनदवरती आहे त्याचप्रमाणे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ व्हेरीफाय करायची आहे. 7 नंबरला यायचं आहे, फादर्स नेम टाकायचं आहे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचं आहे फादर्स नेम. त्यानंतर 8 नंबरला मदर नेम टाकायचा आहे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार. पुन्हा एकदा मदर नेम व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर 9 नंबरमध्ये याल. 9 नंबरमध्ये तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथे सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफायमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथे सर्च करून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आता 10 नंबरच्या पॉईंटवरती याल. 10 नंबरच्या पॉईंटमध्ये तुम्हाला रोल नंबर टाकायचा आहे तुमचा 10वीचा व्यवस्थित. त्यानंतर व्हेरीफाय नंबरवरती क्लिक करून पुन्हा एकदा नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर 11 नंबरला इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग व्हेरीफाय करायचं आहे. 12 नंबरला यायचं आहे. तुमचं हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन काय झालं, ग्रॅज्युएशन, 12वी, डिप्लोमा किंवा PG, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचं आहे एज्युकेशन. त्यानंतर तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायची आहे आणि त्याला मोबाईलला आणि इथे ईमेल IDला इथे गेट OTPवरती क्लिक करून OTP टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आता मी सर्व माहिती इथे भरून घेतलेली आहे, जेणेकरून वेळ जाणार नाही आपला. इथे संपूर्ण माहिती इथे थोडी ब्लर केलेली आहे प्रायव्हसी पॉलिसीमुळे, तर तुम्हाला तुमची व्यवस्थित माहिती भरायची आहे. आधार कार्ड नंबर, त्यानंतर नाव, father's name, mother's name, date of birth 10वीच्या board सर्टिफिकेटनुसार, त्यानंतर जेंडर, त्यानंतर जे काही तुमचं फादर्स नेम असेल, मदर्स नेम असेल, स्पेलिंग बरोबर आहे का चेक करायचं आहे, इत्यादी माहिती इथे बरोबर असेल तर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुमचा रोल नंबर 10वीचा, त्यानंतर इयर ऑफ पासिंग आणि highest educational qualification, mobile number आणि ईमेल ID अशा पद्धतीने तुम्हाला गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर व्हॅलिडेट नावाचं इथे ऑप्शन आलं पाहिजे ग्रीन कलरमध्ये, तरच तुमची ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे समजायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता मी अशा पद्धतीचं सक्सेस नाव दिसेल, पर्सनल डिटेल तुमची सेव्ह झालेली आहे. आता क्लोज करायचं आहे याला. याला क्लोज केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल आणि तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेलवरती रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड प्रायमरी पाठवण्यात येईल. त्यानंतर आता खाली यायचं आहे, नोट वाचू शकता तुम्ही आणि त्यानंतर कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आणि न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. काही कारणामुळे जर लॉगआउट झालं तर पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन नंबर आणि जो काही प्रायमरी पासवर्ड आला असेल तो प्रायमरी पासवर्ड इथे टाकून लॉग इन करायचा आहे. तर आता मी इथे टाकलेला आहे, ईमेलवरती किंवा टेक्स्ट मेसेज तुम्हाला मिळून जाईल प्रायमरी पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला जे काही ओल्ड पासवर्ड आला असेल ईमेलवरती किंवा मोबाईलवरती तो टाकायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. न्यू पासवर्ड तयार करण्यासाठी 8 कॅरेक्टर, त्यानंतर एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर याचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्डवरती पुन्हा एकदा पासवर्ड टाकायचा आहे. तुमचं नाव @123 अशा पद्धतीचा पासवर्ड तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चनमध्ये 2 क्वेश्चन सिलेक्ट करायचे आहे कोणतेही आणि त्याचा तुम्हाला आन्सर द्यायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं, ऑप्शन दाखवेल. आता कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर क्वेश्चनमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, what is the city where you born in किंवा what is the your mother maiden name किंवा what is the favourite movie अशा पद्धतीचे कोणत्याही प्रश्नाचे तुम्हाला ॲन्सर द्यायचे आहेत, 2 प्रश्नाचे, आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेस अशा पद्धतीचं डिटेल येईल. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा टेक्निकल प्रॉब्लेम आहे वेबसाईटवरती, त्याच्यामुळे लॉगआउट होत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इनवरती होमपेजवरती जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानंतर तुमचा फॉर्म परत कंटिन्यू होईल. आता ॲडिशनल डिटेलमध्ये आलेला, याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी डिटेल टाकायची आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय कॅटेगरी डिटेल पुन्हा एकदा व्हेरीफाय करायची. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये अ सिटीजन ऑफ इंडियावरती सिटीजन ऑफ इंडिया सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बाकी माहिती भरायचं काम नाही. त्यानंतर 4 नंबरमध्ये व्हिज्युअल ऑफ आयडेंटिफिकेशन मार्कमध्ये काही तुमच्या चेहऱ्यावरती, हातावरती काही ओळखचे निशाण असेल तर तुम्ही टाकू शकता, जसं की मोल ऑन हँड किंवा मोल ऑन फेस. जर नसेल आयडेंटिफिकेशन मार्क तुमच्या बॉडीवरती तर तुम्हाला नो मार्कवरती क्लिक करायचं आहे. नो मार्क तुम्ही इथे माहिती टाकू शकता. त्यानंतर डिसेबिलिटी म्हणजेच तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे यस करून, आणि नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेसमध्ये 6 नंबरच्या पॉईंटमध्ये यायचं आहे. तुमचा जो काही ॲड्रेस असेल आधार कार्डनुसार तो माहिती इथे टाकायची आहे. स्टेट, डिस्ट्रिक्ट एवढी माहिती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस हाच तुमचा प्रेझेंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला यस करायचं आहे खाली 7 नंबरच्या पॉईंटमध्ये आणि तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. ऑटोमॅटिक ॲड्रेस येऊन जाईल. त्यानंतर सक्सेस नाव येईल. अशा पद्धतीने तुम्हाला लोडिंग जर झालं तर थोडं वेट करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. आता तुम्ही डिक्लेरेशनमध्ये आलेला आहात. डिक्लेरेशन या चौथ्या स्टेपमध्ये इथे आल्यानंतर जे काही डिक्लेरेशन आहे ते वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही इथे आय ॲग्रीवरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रिव्ह्यू OTR नावाचं इथे एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला आधी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आत्तापर्यंत जी काही डिटेल तुम्ही भरलेली आहे, प्रायमरी डिटेल असेल, पर्सनल डिटेल असेल किंवा एज्युकेशनल डिटेल असेल, ते तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचं नाव, father's name, mother's name, date of birth एवढी संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे किंवा खाली आल्यानंतर तुम्ही याला संपूर्ण माहिती चेक करायची आधी संपूर्ण माहिती बरोबर असेल, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे, त्यानंतर ॲड्रेस वगैरे आणि त्यानंतर खाली जे नोट आहे ते नोट वाचू शकता. त्यानंतर अगोदर तुम्हाला याची ड्राफ्ट प्रिंट काढायची असेल ड्राफ्ट, तर याच्या प्रिंटवरती क्लिक करायचं आहे, याची PDF save होईल आणि या ड्राफ्ट रजिस्ट्रेशनचे प्रिंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी काढू शकता. अशा पद्धतीने हे या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर याला क्लोज करायचं आहे आणि त्यानंतर आता डायरेक्ट डिक्लेअरवरती क्लिक करायचं आहे. डिक्लेअरवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर डॅशबोर्डमध्ये आलेला आहात तुम्ही. यामध्ये लाईव्ह एक्झामिनेशन चालू असेल त्याची माहिती दिसेल. त्यानंतर माय ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर नंतर वरच्या साईडला जर आले तर प्रोफाईल आहे, चेक सिक्युरिटी क्वेश्चन तुम्ही चेंज करू शकता, पासवर्ड आणि लॉगआउटसुद्धा इथून करू शकता. त्यानंतर खाली इथे माय ॲप्लिकेशन आहे, कोणकोणते तुम्ही ॲप्लिकेशन केले त्याची माहिती तुम्हाला इथे दिसेल. ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये आत्तापर्यंत कोणकोणते फॉर्म भरलेले आहेत त्याची माहिती दिसेल. लाईव्ह एक्झामिनेशनमध्ये लाईव्ह एक्झाम चालू आहे त्याची माहिती दिसेल. त्यानंतर होमपेजवर आल्यानंतर इथे लिंक आहे, तिथे जे काही ॲडव्हर्टाइजमेंट निघेल त्याच्यासाठी तुम्ही इथून डायरेक्ट अप्लाय करू शकता ॲडमिट.
मित्रांनो, आता आपलं OTR registration झालेलं आहे. आता युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकायचा, लॉग इन करायचं आहे. होम पेजवर येऊन इथे लॉग इन केल्यानंतर तुमची जी काही रजिस्ट्रेशनचे डिटेल आहे ते पाहायला तुम्हाला मिळणार आहे. तुमचं नाव वगैरे, father name, email ID, mother name, mobile number, address संपूर्ण माहिती पाहू शकता. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर लाईव्ह एक्झामिनेशन या सेक्शन अंतर्गत तुम्हाला सिलेक्शन पोस्ट फेज 13
2025 अशा पद्धतीची एक तुम्हाला इथे नोटीस दिसणार आहे. यामध्ये खाली इथे डिटेल दाखवेल आणि इथे लास्ट डेट आणि फॉर्म कधी सुरू झाले ते पाहायला मिळेल. ॲप्लायवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लायवरती क्लिक केल्यानंतर इथे रीड the इथे नोटीस वाचायची आहे अशा पद्धतीने सांगितलं आहे. नोटीस ओपन होईल. ही नोटीस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल. A to Z माहिती याच्यामधली वाचून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. नोटीस जर तुम्ही वाचली तरच तुम्हाला फॉर्म भरताना सोपं जाणार आहे, गोष्ट लक्षात ठेवा, कारण की याच्यामध्ये पोस्टची जी काही माहिती आहे देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती केअरफुली वाचल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर जे काही फिल फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. मराठी इंग्लिशमधली माहिती वाचता येत नाही तर हिंदीमधली वाचू शकता. फिल फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर आता जी काही तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जी काही माहिती दिलेली आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. जसं की तुमची दहावीची माहिती असेल, पर्सनल इन्फॉर्मेशन, कम्युनिकेशन डिटेल. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर please link your Aadhaar with OTR. तर तुमचा आधार जे आहे ते वन टाईम रजिस्ट्रेशन जे आपण केलं होतं त्याच्यासोबत लिंक करा म्हणत आहे. तर आपलं लिंक नाही आहे, त्याच्यामुळे मी एडिट रजिस्ट्रेशन डिटेलवरती क्लिक करतो. त्यानंतर इथे आधारचे शेवटचे 4 अंक दाखवेल. टर्म्स ॲक्सेप्ट करून सेंड OTPवरती क्लिक करतो. तुमचं लिंक असेल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही. आता माझं लिंक नव्हतं म्हणून इथे आलेलं आहे. जसं तुम्ही सेंड OTP टाकून OTP टाकून व्हेरीफाय करसाल, तुमचं जे काही आधार व्हेरीफाईड सक्सेसफुल झालेलं आहे. आता आपलं जे काही लिंक आहे ते जे काही OTRसोबत आधार लिंक झालेलं आहे. आता ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्याच्यानंतर आता पुन्हा एकदा जे काही आपलं आधार आहे ते OTR सोबत लिंक झालेलं आहे. आता पुन्हा एकदा लाईव्ह एक्झामिनेशनमध्ये यायचं आणि अप्लायवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा संपूर्ण माहिती वाचायची आणि फिल फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पर्सनल डिटेल तुम्हाला दिसणार आहे. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं तेव्हाची डिटेल इथं येणार आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. बघा, पर्सनल डिटेल सेव्ह सक्सेसफुल अशा पद्धतीचा मेसेज येऊन जाईल. त्यानंतर ॲडिशनल डिटेलमध्ये आल्यानंतर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहे का, तुम्हाला येस किंवा नो करायचं आहे. नंतर आर you government employee आहे का ते तुम्हाला माहिती द्यायची आहे. मी दोन्ही ठिकाणी नो करून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केलेलं आहे. जे काही सक्सेसफुल डिटेल सेव्ह झालेली आहे. आता तुम्हाला 3 सेंटर निवडायचे आहे. आपल्याला वेस्ट रिजनमधलेच जे काही सेंटर आहे ते निवडायचे आहे. आता वेस्ट रिजनमधले कोणकोणते सेंटर इथे उपलब्ध आहेत ते तुम्हाला मी सांगतो. 3 सेंटर निवडायचे आहे परीक्षेसाठी. तर preference of examination centre preference द्यायचा आहे. यामध्ये CR म्हणजे सेंट्रल रिजन झालं, SR म्हणजे साऊथ रिजन झालं, अशा पद्धतीचं आहे. तर WR म्हणजे आता वेस्ट रिजनमध्ये अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, त्यानंतर मुंबई, महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या, नागपूर आहे, नाशिक आहे, पुणे आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे महाराष्ट्रामध्ये 3 विविध सेंटर आहे. यापैकी तुम्हाला 3 सेंटर कोणतेही सिलेक्ट करून घ्यायचे आहे. मी ते जवळजवळचे सिलेक्ट करून घेतलेले आहे. तुम्हाला जे इथे व्यवस्थित वाटत असेल सेंटर ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि इथे मी नागपूर अशा पद्धतीचे 3 सेंटर जे आहेत ते सिलेक्ट केलेले आहेत. तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त वेगळे सेंटर्स निवडू शकता. त्यानंतर खाली यायचं. आता बाकी हे डिसेबल जे दिव्यांग उमेदवार त्यांच्यासाठी आहे. आणि तुम्हाला रायटर वगैरे पाहिजे असेल, तुम्ही फिजिकली जर फिटिंग नसाल, लिमिटेशन असेल, फिजिकल लिमिटेशन, तुम्हाला रायटर पाहिजे असेल तर येस करू शकता. तुम्हाला ते अपलोड करावं लागेल डॉक्युमेंट. आता इथे आपण अपंग नाही म्हणून मी इथे नो ऑप्शनवरती टिक केलेला आहे. तर हे तुम्हाला ज्याच्या संदर्भात आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. ॲडिशनल डिटेल सेव्ह झालेली आहे. त्यानंतर आता डिटेल सेव्ह झाली आपली. त्यानंतर पोस्ट सिलेक्शनमध्ये आलेला. पोस्ट सिलेक्ट करताना कोणत्या रिजनसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. सुरुवातीला सांगितलं आपलं वेस्ट रिजन येणार आहे. तुम्हाला ज्या रिजनसाठी फॉर्म भरायचा असेल ते तुम्ही भरू शकता. परंतु आपलं जे महाराष्ट्र आहे ते इथे वेस्ट रिजनमध्ये इथे येते.
त्यामुळं मी ते वेस्ट रिजनसाठी फॉर्म भरणार आहे. त्या अगोदर वेस्ट रिजनमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत फॉर्म भरण्यासाठी 10वी, 12वी किंवा ग्रॅज्युएशनच्या बेसिसवरती, तर ते तुम्हाला इथे आधी पाहून घ्यायचे आहेत. आधी या पोस्ट पाहिल्याच्या नंतर तुम्हाला डिसाईड करायचं आहे कोणत्या पोस्टसाठी आपण इलिजिबल आहोत आणि त्यानंतर त्या पोस्टसाठी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता मी इथे रिजन सिलेक्ट करताना रिजन आपण सिलेक्ट करून घेऊया. वेस्टर्न रिजन सर्वात खाली आहे. त्यानंतर वेस्टर्न रिजन सिलेक्ट केल्यानंतर कोड विचारते. सुरुवातीला दाखवलं होतं मी कोणता कोडचा कोणता पोस्टचा कोणता कोड आहे ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला कोड सिलेक्ट करायचं आहे. तर पुन्हा एकदा दाखवतो, ही नोटीस आहे. आता टेलिकॉम असिस्टंटसाठी फॉर्म भरायचा असेल तर इथे बघा 10+2 मागितलेला आहे आणि आता कोडसुद्धा दाखवण्यात आलेला आहे. तर हा कोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. पोस्ट कोडमध्ये यायचा आहे. जे काही कोड असेल आता तुम्हाला इथे कोड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जसा तुम्ही कोड सिलेक्ट करसाल तिथे टेलिकॉम असिस्टंट आलेला आहे, लेवल ऑफ पोस्ट आलेला आहे, त्यानंतर कॅन्डिडेट क्वालिफिकेशन आणि highest educational qualification. Highest educational qualification तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे तुम्ही पोस्ट सिलेक्ट केली त्यासाठी जे काही इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे इथे दाखवण्यात येणार आहे, जे पोस्ट तुम्ही सिलेक्ट केली ते, किंवा त्याआधी तुम्हाला या पोस्ट अनुसरून तुम्हाला दुसरं काही इथे आहे का तुमच्याकडे, ते सुद्धा तुम्ही कोर्स तुमच्याकडे किंवा काही तुमचं झालेलं असेल त्या कोर्सला रिलेटेड तर तुम्ही देऊ शकता. आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते इथे मागण्यात आलेले आहे संबंधित पोस्टसाठी, ते क्वालिफिकेशनसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता मी इथे पोस्ट चेंज केली. आता या पोस्ट चेंज केल्याच्या नंतर इथे जे आहे ते मॅट्रिक्युलेशन मागितलं आहे किंवा ITI मागितलं आहे इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये. तर इथे आपलं इसेन्शियल क्वालिफिकेशन आपल्याकडे 10वी आहे किंवा ITI आहे. तर आता ITI आणि आपल्याकडे 10वी आहे म्हणून मी 10वी सिलेक्ट केलेलं आहे. आणि I read the above the related requirement, इथे जे काही रिक्वायरमेंट आहे ते आपल्याला आपलं आहे त्या पोस्टला रिलेटेड, म्हणून इथे आय ॲक्सेप्टवरती किंवा टिक करायचं चेकबॉक्समध्ये. त्यानंतर do you possess required essential qualification, जे वर तुम्ही पोस्ट सिलेक्ट केली विचारत आहेत त्यासाठी जे काही रिक्वायर्ड किंवा इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे पोस्ट संदर्भात ते तुमच्याकडे आहे का, तर इथे यसवरती मी क्लिक केलेलं आहे. त्यानंतर खाली विचारत आहे तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स आहे का त्या पोस्टला रिलेटेड, तर या पोस्टला एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही म्हणून मी इथे not ॲप्लिकेबलवरती टिक केलेला आहे. त्यानंतर वेदर the age relaxation, आता तुम्ही एज रिलॅक्सेशनमध्ये असाल तर येस करा. जर तुम्हाला एज रिलॅक्सेशन नसेल घ्यायचं किंवा तुम्ही वयात बसत असाल तर तुम्हाला नो ऑप्शनवर टिक ठेवायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने जे काही आपलं माहिती आहे ते सक्सेसफुल सेव्ह होऊन जाईल. तर तुम्हाला काळजीपूर्वक माहिती वाचून भरायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आता तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन जे आहे ते करायचं. आता फेस ऑथेंटिकेशन पेंडिंग आहे. आता QR code scan करून जे काही फोटो सिग्नेचर तुम्ही अपलोड करू शकता किंवा इथे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे, जे काही ॲप आहे SSCचं ते तुम्हाला इन्स्टॉल करून जे आहे ते फोटो फेस ऑथेंटिकेशन करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. आणि फोटोसुद्धा तुम्ही त्याच ठिकाणी येऊन ॲपमधून फोटो आणि सिग्नेचरसुद्धा अपलोड करू शकता. फोटो सिग्नेचर अपलोड करण्यासाठी जे काही इन्स्ट्रक्शन आहे ते दिलेले आहे ते वाचायचे. आता तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करायचे आहे दोन, आधार फेस ID आणि SSCचं जे काही ॲप आहे ते दोन्ही ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहेत. दोन्हीमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर फेस ऑथेंटिकेशन कसं करायचं ते मी तुम्हाला इथे सांगत आहे. ओपन केल्यानंतर ॲप्लिकेशन इथे तुम्हाला जे काही युजर नेम, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर मधात एक डॅशबोर्ड नावाचा ऑप्शन आहे.
डॅशबोर्डवरती क्लिक करायचं. मधात तिथे पाहू शकता खालच्या साईडला, बॉटम साईडला या डॅशबोर्डवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला वरच्या साईडला माय ॲप्लिकेशन ऑप्शन दिसेल. या माय ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. माय ॲप्लिकेशनवरती जसं तुम्ही क्लिक कराल इथे तुम्हाला व्ह्यू ॲप्लिकेशन आणि कंटिन्यू दोन ऑप्शन दिसेल. यापैकी कंटिन्यू ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. तुमची डिटेल दाखवण्यात येईल. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर जे काही तुमची डिटेल आहे, पर्सनल डिटेल संपूर्ण दिसेल. खाली यायचं आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर पुन्हा एकदा सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. ॲडिशनल इन्फॉर्मेशन येईल. त्यानंतर सेव्ह करायचं आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट पुन्हा एकदा करायचं आहे. माहिती वाचून अशा पद्धतीने पोस्ट डिटेल दाखवेल, कोणती पोस्ट सिलेक्ट केली. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला माहिती वाचून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. शेवटच्या स्टेपमध्ये आला आधार ऑथेंटिकेशन. इथे आल्यानंतर तुम्हाला टर्म्स ॲक्सेप्ट करायचं आहे आणि आधार फेस ऑथेंटिकेशन या ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर परमिशन अलो करायचं आहे. अलो केल्याच्या नंतर तुम्हाला असं थोडंसं लोडिंग होईल. 2, 3, 4, 5 स्टेपमध्ये असं बघ इन्स्टॉलिंग स्टेप इन्स्टॉल होईल. 5 जशा स्टेप इन्स्टॉल होईल त्यानंतर तुमची प्रोसेस आहे फेस ऑथेंटिकेशनची सुरू होईल. त्यानंतर आपल्याला पाचही स्टेप जे आहे ते झालेले आहे. त्यानंतर आता अशा पद्धतीने तुम्हाला डोळे उघडझाप करायचे. कॅमेरा ओपन झाल्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. कॅमेरा ओपन होईल. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला डोळे उघडझाप करायचे, फोटो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने हिरवं झालं पाहिजे त्याची बॉर्डर. त्यानंतर सक्सेसफुल झाल्यानंतर मेसेज येणार आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचं जे फेस ऑथेंटिकेशन आहे सक्सेसफुल झालेलं आहे. तुम्हाला मेसेजसुद्धा आलेला आहे. आता ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅप्चर लाईव्ह फोटो. आता कॅप्चर लाईव्ह फोटोवरती कॅप्चर लाईव्ह फोटो या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो जे आहे ते कॅप्चर तुम्हाला मोबाईलमधून सुद्धा करता येणार आहे. आणि खाली जे आहे ते इथे अपलोड your signature, कॅप्चरवरती अलो कॅप्चर फोटो करायचा असेल तर परमिशन अलो करायची आणि फोटो काढून तुम्हाला अपलोड तुम्ही करू शकता आणि सिग्नेचरसुद्धा इथून करू शकता. जर मोबाईल ॲपमधून सिग्नेचर आणि फोटो अपलोड होत नसेल, आधार ऑथेंटिकेशन फक्त करून घ्यायचं आहे आणि सिग्नेचर आणि फोटो तुम्हाला अपलोड करायचा असेल तर पुन्हा मेन वेबसाईटवरती यायचं आहे आणि तिथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पुन्हा एकदा जे आपण माहिती भरलेली आहे माय ॲप्लिकेशनमध्ये यायचं आणि इथे कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करून संपूर्ण एक एक जी काही माहिती आहे, personal information, additional information, continue continue करत जायचं आहे. कंटिन्यू कंटिन्यू करत गेल्याच्यानंतर जी काही शेवटची स्टेप आहे, संपूर्ण माहिती वाचल्यानंतर जी काही शेवटची स्टेप आहे त्या स्टेपवरती आल्याच्यानंतर तुम्हाला आता आपलं जे काही फेस ऑथेंटिकेशन आहे आपण ते मोबाईल ॲपच्या माध्यमातून केलेलं आहे. आता आपली जी काही सिग्नेचर आणि फोटो आहे ते अपलोड करायचा राहिलेला आहे. तर लाईव्ह फोटो अपलोड करताना काही गाईडलाईन देण्यात आलेले आहे, तर ते तुम्हाला इथे फॉलो करायचे आहे आणि तुमचा जे काही लाईव्ह फोटो आहे किंवा लाईव्ह कॅप्चर फोटो आहे तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे आणि सिग्नेचर अपलोड करताना इथे गाईडलाईन दिलेलं आहे, ते गाईडलाईन फॉलो करून अपलोड करायचे आहे. सिग्नेचर रिसाईज करण्यासाठी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे. आता इथे लाईव्ह कॅप्चरवरती क्लिक करायचं, अशा पद्धतीने फोटो तुमचा काढून घ्यायचा आहे. चौकोनी बॉक्स आहे, या बॉक्समध्ये तुमचा चेहरा आला पाहिजे तरच ते कॅप्चर होईल. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता आपला फोटो कॅप्चर झालेला आहे, लाईव्ह फोटो आणि फेस ऑथेंटिकेशन मोबाईलच्या ॲपमधून आपण केलेला आहे. आता आपल्याला सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सिग्नेचर अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे साईज देण्यात आलेली आहे 10 ते 20 KB आणि सेंटीमीटर 6 सेंटीमीटर विड्थ आणि हाईट जे आहे 2 सेंटीमीटर.
या पद्धतीने तुम्हाला जे आहे ते रिसाईज करून घ्यायचं. इमेज रिसायझर नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटमध्ये तुमचा जे काही सिग्नेचरचा फोटो टाकून तुम्ही रिसाईज करू शकता आणि हे सिग्नेचर तुम्हाला अपलोड सिग्नेचरवरती क्लिक करून अपलोड करायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फेस ऑथेंटिकेशन, लाईव्ह फोटो आणि सिग्नेचर अपलोड हे महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला काळजीपूर्वक करायचं. काही अडचणी असेल तर कमेंट करून मला विचारू शकता. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता जी काही फॉर्म आहे तुमचा संपूर्ण फॉर्म प्रिव्ह्यू दिसेल, संपूर्ण फॉर्म प्रिव्ह्यू दिसेल. हे फॉर्म तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. यामध्ये संपूर्ण पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, ॲड्रेस असेल, एज्युकेशनल डिटेल असेल किंवा कम्युनिकेशन डिटेल असेल, संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. संपूर्ण डिटेल तुम्हाला क्रॉस चेक करून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती जर बरोबर असेल, फोटो, सिग्नेचर, त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती जर बरोबर असेल तर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डिक्लेरेशन आहे, टर्म्स ॲक्सेप्ट I ॲग्रीवरती टिक करायचं. जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही फॉर्म आहे, फॉर्म सबमिट झालेला आहे आणि जी काही कंटेंट आहे ती व्हेरिफिकेशन पेंडिंग असं दाखवेल. तर आता आपल्याला मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोटक महिंद्रा बँक किंवा SBI हे पेमेंट गेटवे सिलेक्ट करून तुम्हाला पेवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही 100 रुपयाचं पेमेंट आहे ते 100 रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे डेमो फॉर्म असल्यामुळे आपण इथेच थांबतो. गो टू the डॅशबोर्डवरती यायचं आहे. पेमेंट झाल्याच्यानंतर माय ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर तुमच्या फॉर्मची जी काही प्रिंट आहे ती तुम्ही इथून काढू शकता आणि जे आहे ते पेमेंटची स्लिपसुद्धा इथून तुम्हाला डाउनलोड करता येणार आणि फॉर्मची प्रिंटसुद्धा इथूनच तुम्हाला काढता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जी काही स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत मेगा भरती निघाली आहे त्यासाठी अशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरायचा होता. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.